सर्वप्रथम सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा आणि दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर आज महाराष्ट्रामध्ये 5 दसरा मेळावे होणार आहेत. 5 वेगवेगळ्या ठिकाणी 5 दसरे मेळावे होणार आहेत. त्यापैकी एक दसरा मेळावा सकाळी सुरू झाला आणि तो संपलाही, तो म्हणजे RSSचा. RSSचा आज 100 वर्षे पूर्ण झाले त्यांच्या संघटनेला. त्यांचा दसरा मेळावा ही जोरदारपणे नागपूरमध्ये आज साजरा होत आहे. त्याचबरोबर आता बीडमध्ये पण 2 दसरे मेळावे होणार आहेत. एक म्हणजे पंकजा मुंडे यांचा दसरा मेळावा बीडमध्ये जो होणार आहे तो भगवान गडावर होणार आहे आणि दुसरीकडे मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा दसरा मेळावा नारायण गडावर होणार आहे. अशा प्रकारे बीडमध्ये 2 दसरे मेळावे होणार आहेत. त्याचबरोबर अजून एक सर्वात महत्वाचे दसरा मेळावा कुठे होणार आहे तर ते होणार आहेत मुंबईमध्ये. मुंबईमध्ये जे दसरा मेळावा होणार आहेत ते 2 दसरा मेळावा होणार आहेत शिवसेनेचे, ज्यामध्ये उद्धव ठाकरेंचा दसरा मेळावा होणार आहे शिवतीर्थावर म्हणजे शिवाजी पार्कवर आणि दुसरीकडे एकनाथ शिंदे यांचा दसरा मेळावा आज होणार आहे, तो होणार आहे गोरेगावला नेक्सा एक्झिबिशन सेंटरला इंडोर होणार आहे. सर्वांचं लक्ष आज लागलेलं आहे. अर्थातच मुंबईमधले जे दसरा मेळावे आहेत त्याकडे सर्वात अधिक लक्ष लागलेलं आहे की उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या भाषणाकडे. नेमकं उद्धव ठाकरे एकनाथ शिंदे यांचं जे भाषण असतील त्याच्याकडे आज राजकीय विश्लेषकांचं लक्ष लागलेलं आहे की उद्धव ठाकरे साहेब काय म्हणणार आणि त्याला प्रत्युत्तर एकनाथ शिंदे काय देणार. दोघांचाही जो मेळावा आहे तो अर्ध्या तासाच्या अंतराने सुरू होणार आहे. पहिल्यांदा उद्धव ठाकरेंचा मेळावा सुरू होणार आहे आणि त्यानंतर लगेच त्यांचं भाषण संपल्यावर एकनाथ शिंदे त्यांच्या मेळाव्यातून भाषण करणार आहे. म्हणजे शिंदे बघणार आहेत की उद्धव ठाकरे काय म्हणतील पहिलं आणि त्याला प्रतिक्रिया देण्यासाठी लगेच अर्ध्या तासांनी भाषण करणार आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकाही तोंडावर आहेत आणि मुंबई महानगरपालिकेची निवडणूक पण आता काही महिन्यामध्ये होईल. त्याच्या तोंडावर या उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या दसरा मेळाव्याला एक खूप महत्व आलेलं आहे. उद्धव ठाकरे यांच्यासोबत आज राज ठाकरे पण दसरा मेळाव्याला हजेरी लावतात की काय अशी पण शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंच्या दसरा मेळाव्यावर सर्वाधिक लक्ष लागलेले आहे. दसरा मेळाव्याची परंपरा महाराष्ट्रामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी सुरू केली होती. विचारांचं सोनं देण्यासाठी त्यांनी दसरा मेळावा शिवसेना स्थापन झाल्यानंतर शिवाजी पार्कवर ते घेत आहेत आणि तीच परंपरा उद्धव ठाकरे पण चालू ठेवत आहेत अजून. आणि एकनाथ शिंदे उद्धव ठाकरे यांच्यामध्ये तुम्हाला माहीतच असेल की 2.5 वर्षापूर्वी महाभारत झालं, ज्यामध्ये शिवसेनेचे 2 तुकडे पडलेले आहेत आणि तवापासून खरी शिवसेना कुणाची आणि नकली शिवसेना कुणाची याच्यावरून एक वेगळंच भांडण चालू आहे, जुगलबंदी चालू आहे. परंतु तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, शिवसेना खरी कुणाची, उद्धव ठाकरेंची की एकनाथ शिंदेची? तर तसं पाहिलं गेलं तर शिवसेना ही उद्धव ठाकरेंचीच खरी आहे, कारण शेवटी तेच बाळासाहेब ठाकरे यांची परंपरा पुढे चालत ठेवत आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांची जी शिवसेना आहे ती एक कॉर्पोरेट शिवसेना असल्यासारखं आहे, जिथं एखाद्या कॉर्पोरेट कंपनीमध्ये जसं लोक फायद्यासाठी एकत्र येतात तसं एकनाथ शिंदे यांचं शिवसेना जी आहे त्या प्रकारे आहे की सगळ्यांना पदं पाहिजेत, मंत्रीपद वगैरे वगैरे, त्यासाठी ते एकत्रित आलेले आहेत आणि सत्ता भोगण्यासाठी त्यांनी भाजप बरोबर अलायन्स केलेला आहे. अशी एकनाथ शिंदेची शिवसेना आहे जी सत्तेशिवाय राहू शकत नाही. परंतु खरी शिवसेना कुणाची असेल तर ती उद्धव ठाकरे यांचीच आहे असं मला तरी वाटत आहे. तुम्हाला काय वेगळं वाटत असेल तर तुम्ही कमेंट करू शकता. त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या दसरा मेळाव्यावर भाजपने टीका केली, हे खूप मोठं एक आश्चर्य झालं की भाजप आता उद्धव ठाकरेंना म्हणत आहे तुम्ही दसरा मेळावा का घेतात, त्यापेक्षा तुम्ही ते दसरा मेळाव्याला जे तुम्हाला खर्च होणार आहे तो खर्च तुम्ही पुराग्रस्तांना मदत निधी द्या. परंतु आता हे भाजप सारखा पक्ष जर असं उद्धव ठाकरेंना सांगत असेल तर भाजपने हेच ज्ञान त्यांच्याच जे सहकारी पक्ष आहे एकनाथ शिंदे यांना पण द्यायला पाहिजे होतं. म्हणजे आता काय म्हणायचं भाजपला, ते दुसऱ्यांना सांगत आहेत की तुम्ही दसरा मेळावा करू नका, मेळाव्याला जो खर्च लागत आहे तो खर्च वाचवा आणि तो खर्च वाचलेला खर्च जो आहे तो खर्च तुम्ही पुराग्रस्तांना मदतीला द्या. उद्धव ठाकरे यांच्या मेळाव्याला भाजपच्या अनुसार 64 कोटी रुपये खर्च होतात. आता हे एक नवीन असं आश्चर्य आहे की उद्धव ठाकरे यांच्या मेळाव्याला 64 कोटी रुपये जो शिवाजी पार्कवर असतो एवढे जास्त रक्कम खर्च होते असं भाजपचे जे प्रवक्ते आहे केशव उपाध्याय यांचं म्हणणं आहे. परंतु भाजपने उद्धव ठाकरे यांच्या मेळाव्याकडे लक्ष देण्यापेक्षा जे मागच्या काही महिन्यामध्ये जाहिरातबाजी केली होती, महाराष्ट्रभर देवाभाऊंचे पोस्टर लावले होते, कुठेही त्यांचे पोस्टर लावत होते छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करताना, कुठेही चित्र रेघाटत होते, त्याच्यावर जरा कमी खर्च केला असता तर त्यांना हे नैतिकता राहिली असती उद्धव ठाकरे व इतरांना सल्ला देण्याची की दसरा मेळावा तुम्ही करू नका, त्याला खूप खर्च होतो, ते पैसे तुम्ही इकडे हे करा. परंतु भाजप हा असा पक्ष आहे इतरांना शहाणपणा शिकवतो, मात्र स्वतःच किती तो ते नियम पाळतो जे इतरांना सांगतो, ते खूप मोठं प्रश्नचिन्ह आहे. भाजपचीच दुसरी एक जी मातृ संघटना आहे RSS, त्यांचाही दसरा मेळावा धूमधडाक्यामध्ये नागपूरमध्ये चालू आहे. त्याला लाखोंच्या संख्येने गर्दी आहे आणि तिथेही करोडो रुपये खर्च होतात. परंतु भाजपचे जे प्रवक्ते आहेत ते स्वतःच्या संघटनेला हे उद्देश नाही देत की तुम्ही कशाला एक वर्ष दसरा मेळावा करतात, त्यापेक्षा त्या पैसे वाचवा आणि पूरग्रस्तांना मदत द्या.
हा सल्ला ते उद्धव ठाकरेंना देतात, परंतु ते एकनाथ शिंदे जे त्यांचे सहकारी आहेत त्यांना देत नाही. त्यामुळे उद्धव ठाकरे यांची अजूनही भीती भाजपला कुठेतरी आहे, हेच त्यांच्या या वक्तव्यातून दिसत आहेत की ते उद्धव ठाकरेला बिनकामाचे सल्ले देत आहेत आणि जे सल्ले त्यांना देत आहेत त्या गोष्टी पहिले तर त्यांनी पाळले असते तर दुसऱ्यांना ते सल्ले देऊ शकले असते, असं मला तरी वाटत आहे. तुमचं काय म्हणणं आहे की आज ५ दसरा मेळावा होणार आहेत, कोणाच्या दसरा मेळाव्याला सर्वाधिक गर्दी होईल? यापैकी जे मुंबईचे दसरा मेळावे आहेत शिवसेनेचे 2, तेच मेळाव्यांकडे सर्वाधिक लक्ष लागलेले आहेत लोकांचं. दुसरीकडे बीड मधले जे दसरा मेळावे आहेत, जे मनोज जरांगे पाटील यांचा एक मेळावा आहे आणि दुसरीकडे पंकजाताई मुंडे यांचाही मेळावा आहे. या मेळाव्यामध्ये पण लाखोंचा जनसमुदाय येणार आहे. सध्या बीडचे हे 2 मेळावे पाहिले तर जरांगे पाटील यांचा मेळावा जरा जास्त जोरात दिसत आहे. लोक लाखोंच्या संख्येने नारायणगडावर जात आहे. पुणे मुंबईवरूनही लोक बीडकडे जात आहेत. दुसरीकडे पंकजा मुंडे यांचा पण मेळावा चांगला जोरदार असतो. दरवेळेस त्यांचे एक ठराविक जे लाखो लोक येतात त्यांचे विचार ऐकण्यासाठी, परंतु ह्यावेळेस जरांगे पाटील यांचा मेळावा बीडमध्ये जोरदार होण्याची शक्यता आहे. जरांगे पाटील यांची तब्येतही काल रात्री खराब झाली, ते रुग्णालयात ऍडमिट आहेत, तरीही ते म्हटले की मी आज 12 वाजता दसरा मेळाव्याला हजर राहणार म्हणजे राहणार. माझी तब्येत कशीही असेल मी सलाईन घेईल, पण दसरा मेळाव्याला नारायणगडावर येऊन माझ्या बांधवांना संबोधित करणार. तर बीडमधले हे 2 दसरा मेळावे अशा प्रकारे होत आहेत आणि दुसरीकडे मुंबईमधील जे दसरा मेळावे आहेत ते मात्र संध्याकाळी 6 वाजता होतात, 6च्या पुढे चालू होतात. ठाकरेंचा आणि शिंदेचे जे दसरा मेळावे आहेत, शिंदे तर खूप चांगले वक्ते पण नाही आहेत, पण बऱ्यापैकी ते पण आता बोलायला शिकलेले आहेत, बऱ्यापैकी तेही स्टेजवर आता बोलत आहेत. उद्धव ठाकरे त्यातल्या त्यात एक चांगले वक्ते आहेत आणि राज ठाकरे पण आज या मेळाव्याला हजेरी लावू शकतात. जर राज ठाकरे या मेळाव्याला उपस्थित राहिले तर खूप मोठी एक ब्रेकिंग न्यूज होऊ शकते. याच मेळाव्यामध्ये मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाची युतीची ही घोषणा होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या मेळाव्याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलेलं आहे. काय वाटतंय मित्रांनो तुम्हाला की आजचा जो दसरा मेळावा असेल मुंबईतील त्यामध्ये उद्धव ठाकरे यांचा मेळावा जोरदार होईल की एकनाथ शिंदे साहेबांचा मेळावा जोरदार होईल? तर लांबून तर असंच वाटत आहे की उद्धव ठाकरे यांचाच दसरा मेळावा जोरदार होणार आहे. तिथं पावसाचा जरी सावट असेल तरी उद्धव ठाकरे हे म्हटले आहे की मी कुठेही इंडोर हॉल घेणार नाही, शिवाजी पार्क हाच दसरा मेळाव्याचं आमचं मंच असणार आहे, शिवतीर्थावरूनच मी संबोधित करणार, कारण शिवाजी पार्कवरूनच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे शिवतीर्थावरून संबोधित करत होते. त्यामुळे पावसामुळे कितीही मैदान खराब झाले असेल, चिखल असेल तरी तिथूनच मी संबोधित करणार आहे. अशा रीतीने राज्यात आज ५ दसरा मेळावा होणार आहेत आणि यापैकी तुम्ही कोणत्या दसरा मेळाव्याला जाणार आहेत किंवा कोणता दसरा मेळावा तुम्ही लाईव्ह टीव्हीवर बघणार आहे, कमेंट करा कमेंट बॉक्सवर. आणि तुम्हाला काय वाटतंय, कुणाचा दसरा मेळावा जोरात होईल मुंबईमध्ये, एकनाथ शिंदे यांचा की उद्धव ठाकरे यांचा? कमेंट करा कमेंट बॉक्स पर्यंत. आणि तोपर्यंत आता मी तुमची रजा घेतो. सर्वांना पुन्हा एकदा दसऱ्याच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.